जरा. हा, बरोबर बरोबर, युट्यूब.
युट्यूबला भावाच्या.
भावाच्या?
हा. म्हणजे इंस्टावर काय का थोडी.
युट्यूब.
RJ 11 Kotavade विरुद्ध वक्रतुंड पारसनगर रत्नागिरी या दोन संघामध्ये सामना चालू आहे. 49 धावसंख्या केले RJ 11 Kotavade या संघाने. 50 धावांचं उद्दिष्ट वक्रतुंड पारसनगरवर. पारसनगरचे सलामीचे फलंदाज मैदानामध्ये सर्वप्रथम गोलंदाजी करणार आहे RJ 11 कडून. पाहिजे आपल्याला कोण आहे गोलंदाज? निशांत आणि रोहित. निशांत सर्वप्रथम मान मिळतोय पहिला चेंडू खेळण्याचा तो निशांतला पारसनगरकडून.
स्टेटस असं हेच ठेव ना.
पप्पू, RJ 11 कडून पप्पू गोलंदाजी, पहिलं षटक हाताळणार आहेत.
तर उदगाव गावामध्ये आम्ही क्रिकेट खेळायला जाणार आहोत.
निशांत आणि रोहित सलामीचे फलंदाज. 50 धावांचा डोंगर डोळ्यासमोर ठेवून फलंदाजासाठी तयार आहे निशांत. पहिल्या चेंडूचा सामना करतो. एक पाच सहा पावलांचा वेग आहे. चेंडू फेकण्याचा, ओव्हर the wicket मारा. हा पहिलाच चेंडू आणि हा सुंदर असा मिडामच्या दिशेने काढलेला एक धावेसाठी आणि दोन धावा घेतोय हा फलंदाज. दोन धावेने आपल्या संघाचं खातं खोलतोय आणि स्वतःच खातं खोलून घेतोय हा निशांत. सुंदर फटका. पुढचा चेंडू फेकण्यासाठी गोलंदाज तयार होतोय. तिरकासा रनअप आहे. चेंडू फेकण्यासाठी पंचांच्या डाव्या बाजून स्वतःच्या उजव्या हाताने गोलंदाजी, ओव्हर the wicket मारा निशांतला. निशांत पुढचा चेंडू खेळणार आहे. हा ऑफस्टिकच्या खूपच बाहेर जाणारा चेंडू आहे आणि मला वाटतं पंचांचा इशारा, अतिरिक्त धावसंख्येचा वाईडचा इशारा आणि एक धाव भर पडते. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती बिन माझा ऑन साईडला बघू, एक धाव तर घेतोय. मला वाटतं एका धावेवर समाधान मानावं लागणार आणि नाही. आणि रनिंग बिटवीन the wicket पाहिलं तर दोघांच्या फलंदाजाचा ताळमेळ बघितला तर अतिशय चांगला आहे. पहिल्या दोन धावा कशा घेतल्या, आता नंतर तिसऱ्या चेंडूवर सुद्धा दोन धावा घेतल्या. या दोन धावेने संघाची धावसंख्या झाली ती 5. 5. निशांत खेळतोय, अतिशय चांगल्या पद्धतीने खेळतोय, कारण डोळ्यासमोर मोठा धावांचा डोंगर आहे.
हा मोठा फटका मारायचा, बॅटच्या पट्ट्यात आला नाही, सरळ यष्टीरक्षकाच्या डोक्यावरून पलीकडे गेलाय आणि मला वाटतं स्लिपचा क्षेत्ररक्षक आहे तो थोडासा प्रयत्न करतोय आणि मला वाटतं एका धावेवरच समाधान मानावं लागतं फलंदाजाला. एका धावेने संघाची धावसंख्या झाली ती 6. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे. धावसंख्या झाली ती 6, बिनबाद 6. पारसनगर वक्रतुंड रत्नागिरी. पप्पू, पप्पू पुढचा चेंडू, पप्पू हा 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 बॅटच्या पट्ट्यात आलाय, मोठा फटका मारायचा होता, मला वाटतं मिड विकेटच्या साईडला फटका मारायचा, बॅटच्या पट्ट्यात आला नाही, सरळ चेंडू गेला यष्टीरक्षक यांच्या हातात, निर्धाव जातो चेंडू, निर्धाव चेंडू गेला, त्यामुळे धावसंख्येत भर नाही, धाव स्थिरावले ती 6. पप्पू यांचा पुढचा चेंडू, हा मात्र चेंडू हा सुद्धा त्याच पद्धतीने टाकलेला, अतिशय चांगल्या पद्धतीची गोलंदाजी पाहायला मिळते पप्पूकडून. दोन चेंडू अतिशय सुंदर टाकला, मला तर बाईकच्या स्वरूपात एक धाव तर मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या होते ते 7. 7. पहिलं षटक चालू आहे. पप्पू परत एकदा गोलंदाजी मार्क येत आहेत चेंडू फेकण्यासाठी. 7 गोलंदाजी करतोय तो निशांत, निशांत, निशांत आणि गोलंदाजीच्या डोक्यावरून काढलेला फटका, पण मला वाटतं तिथं क्षेत्ररक्षक 3 धावत आहेत. बघा सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळेल. एका धावेवर समाधान मानावं लागतं या फलंदाजाला आणि एका धावेने संघाची धावसंख्या झाली ती 8. त्याचबरोबर पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकामध्ये 8 धावा मिळाल्या. मात्र एक जमेची बाजू आहे की अजूनही सलामीचे फलंदाज आहेत, कुठलाही धोका पत्करलेला नाही, अजून खालून फटके मारतायत, अजून मोठा फटका मारायचा इरादा हा सलामीचे फलंदाज काय करत नाहीयेत. बघूया अजूनही 2 षटकात 12 चेंडू आहेत बाकी, धाव संख्येचा डोंगर डोळ्यासमोर आहे आणि त्यांचे अजून 10 फलंदाज तंबूत आहेत. दुसरा गोलंदाज, स्वतःचं पहिलं षटक आणि दुसरा गोलंदाज कोण येतो पाहायचंय आपल्याला. बघूया क्रिकेट खेळामध्ये कुठलंही भाकीत करता येत नाही.
सावलीत बसा, कसलं उन्हात बसता, सावलीत बसा.
संदेश राऊंड विकेट मारा, राऊंड विकेट आणि ऑफ स्टिकवर मारा केलेला होता आणि खूपच मला वाटतं ऑफ स्टिकच्या बाहेर जाणारा चेंडू आणि अतिरिक्त धाव मिळते इथे. वाईटचा इशारा पंचांचा, एक अतिरिक्त धाव संख्येने संघाची धावसंख्या झाली ती 9. वक्रतुंड पारस रत्नागिरी या संघाची धावसंख्या झाली. मला वाटतं 50 या धावसंख्येला प्रत्युत्तर देताना पहिल्या षटकामध्ये मला वाटतं 8 धावा केले आणि दुसरं षटक मार्गस्थ आहे. पहिला चेंडू टाकलाय आणि तो मला वाटतं खराब चेंडू टाकला, एक अतिरिक्त धाव मिळते. एका अतिरिक्त धावसंख्येने संघाची धावसंख्या झाली ती बिनबाद 9.
हा खूप टप्प्याचा चेंडू आहे, बघूया झेल होतो का. सिली पॉईंटच्या पाठीमागे एक क्षेत्ररक्षक आहे आणि तिथला अचूक झेल टिपतो आणि हा पहिला धक्का मिळतोय तो वक्रतुंड पारस या संघाला. पहिला फलंदाज सलामीचा पॅव्हलियनमध्ये परततोय आणि मला वाटतं 9 या धावसंख्येवरच हा फलंदाज तंबूत परततोय आणि त्यांची जागा घेण्यासाठी वन डाऊनचा खेळाडू कोण येतोय बघायचं आपल्याला. दुसऱ्या क्रमांकावर खेळायला येणारा फलंदाज कोण आहे पाहायचं आहे. स्वराज सोहन, सॉरी सोहन, सोहन रोहित सलामीचा फलंदाज अजून मैदानात आहे. रोहित, सोहन, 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 सोहन दुसरा षटक टाकतोय, बघूया. हा चेंडू मला वाटतं थोडासा यष्टीरक्षकाच्या पाठीमागे गेलेला आहे. चौकार होतोय का पाहिजे नाही, तिथला क्षेत्ररक्षक धावतोय, एक धाव तर घेत आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि दोन धावा सहजरित्या पूर्ण करतोय हा फलंदाज. आणि या दोन धावेने संघाची धावसंख्या झाली होती 11, 1 बाद 11, 11 loss of 1 wicket. Vakratunda Parasnagar समोर 50 धावांचा डोंगर समोर आहे. बघूया काय फलंदाजी करतात ते पारसनगरचे. हा चेंडू, हा टप्प्याचा चेंडू पण ऑफ स्टिकच्या बाहेर जाणारा चेंडू, खूपच बाहेर बाहेर टाकलेला चेंडू, खराब चेंडू. एक मात्र बळी मिळाला होता या गोलंदाजाला, पण दोन चेंडू खराब टाकले, एक अतिरिक्त धाव, एका अतिरिक्त धाव संख्येने संघाची धावसंख्या झाली ते हळूहळू 12. राऊंड विकेट मारा, एक 7-8 पावलांचा वेग आहे. चेंडू फेकण्यात उजव्या हाताने गोलंदाजी करतोय आणि हा थोडा चक्कावतोय फलंदाजाला चेंडू सरळ यष्टीरक्षक यांच्या हातात जातोय, निर्धाव जातोय चेंडू. हा चेंडू अतिशय चांगल्या प्रकारे टाकला हा गोलंदाज, धावसंख्येत भर नाही, धावसंख्येत स्थिरावते ती 12, 12. पुढचा चेंडू टाकतोय, बघूया पुढचा चेंडू कशा प्रकारे खेळतोय. हा मात्र आखूड टप्प्याचा चेंडू, हा सुद्धा चांगल्या पद्धतीचा चेंडू पडलाय, निर्धाव जातोय चेंडू आणि फलंदाजाला वाईटचा मागायचा होता पण पंचावर कोणता इशारा नाही, निर्धाव गेलाय चेंडू, धावसंख्येत भर नाही, धावसंख्या स्थिरावते ती 1 बाद 12, 1 बाद 12. अतिशय चांगल्या प्रकारे षटक टाकतोय हा गोलंदाज. सुंदर षटक, पहिलं षटक 8 धावा आणि दुसरं षटक सुद्धा चांगल्या प्रकारे पडतंय. हा पण निर्धाव जातो चेंडू.
तर वेजी
लेंथ बघा त्याची, व्हेरिएशन बघा, व्हेरिएशन गोलंदाजीमध्ये असला तर नक्कीच गोलंदाज हा यशस्वी होऊ शकतो. व्हेरिएशन पाहिजे गोलंदाजीमध्ये. त्याचं ते फलंदाजाचं वीक पॉईंट काय आहे हेरून गोलंदाजी करेल तर तो गोलंदाज नक्कीच यशस्वी होईल. आणि तशा प्रकारचे दोन चेंडू टाकले. हा मात्र चेंडू लेग स्टिकच्या बाजून गेलेला, एक धाव तर घेतोय फलंदाज, एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 13.
धावसंख्या होते ती 13. अतिशय चांगला आणि याबरोबर मला वाटतं षटक संपतोय आणि 2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती 13.
माझ्या मोबाईलची चार्जिंग
6 चेंडू आणि 37 धावांची आवश्यकता. 6 चेंडू आणि 37 धावांची आवश्यकता. मला वाटतं हे भाकीत करायला काय आता हरकतच नाहीये. सामना जवळजवळ हा मला वाटतं RJ 11 यांच्या बाजून झुकलेला आहे. साईड पुढचा चेंडू टाकण्यासाठी हा फलंदाज हा मात्र आखूड टप्प्याचा लेग स्टिकच्या वरून जाणार चेंडू मला वाटतं अंगाला लागतोय. एक धाव तो पूर्ण करतोय. बाईच मला वाटतं एक बाईच असणार, कारण हाताला चेंडू लागलेला दिसतो. एक धाव मिळतोय. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 15. 15
गेली.
15. RJ 11 हा सामना त्यांच्या बाजून झुकलेला आहे. हा पण चांगला चेंडू पडला होता. ऑफस्टिकच्या वरून जाणारा चेंडू बॅटच्या पट्ट्यात काय आला नाही. हा असा चेंडू हा गुडलेट स्पॉटवर चेंडू असतो, तो बॅटच्या पाठीमागे सुद्धा जाऊन खेळता येत नाही आणि पुढे सरसम पण मारता येत नाही. अशा पद्धतीचा चेंडू जो टाकतात त्याला गुडलेट स्पॉट म्हणतात. अतिशय क्रिकेटमधला हा एक नंबरचा चेंडू असतो गुडलेट. आता सध्या यॉर्कर हा चेंडू एक नंबरचा होत चाललेला आहे. बघूया हा होतो काय तिथला क्षेत्ररक्षक आणि सुंदर झेल जेच बघा त्या क्षेत्ररक्षकाचं डोळ्या चेंडूवरची नजर त्याने शेवटपर्यंत काढलेला आहे आणि इथं फलंदाज बाद होतोय. मला वाटतं रोहित ना 2 बाद 15. RJ 11 अतिशय चांगल्या प्रकारे फलंदाजी पाहायला मिळाली आपल्याला, कारण एकूण 50 धावा त्यांनी ठेवल्या त्या संघासमोर. 50 धावांचं उद्दिष्ट ठेवलं होतं ते मला वाटतं वक्रतुंड पारसनगर रत्नागिरी या संघावर, आणि त्यांनी जे उद्दिष्ट ठेवलं ते डोळ्यासमोर त्यांच्या, त्यामुळे थोडासा दबाव फलंदाजावर आला आणि मला वाटतं या 15 धावसंख्येवरच त्यांचे 2 फलंदाज बाद झाले आणि काही चेंडू फक्त या शेवटच्या षटकातले बाकी आहेत. आणि हा सामना जवळजवळ मला वाटतं RJ 11 या संघाकडून शेवटचं षटक आहे. शेवटचं षटक, मला वाटतं शेवटचा चेंडू शिल्लक आहे आणि धावसंख्या झाली ती 2 बाद 15. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगतो, मोठा स्कोर करायचा म्हणजे सोपी गोष्ट नसते आणि मोठा स्कोर करताना फार कठीण गोष्ट असते आणि मोठा स्कोर समोर उभा केला की मला वाटतं पुढचा संघ नक्की दबावाखाली येतो. मोठा स्कोर करणं म्हणजे मी तुम्हाला परवापासून सांगतोय की मोठा स्कोर चेस करणं म्हणजे हत्तीला चड्डी घालण्यासारखं असतं आणि ते ते जमत नाही आणि ते आता हे मला वाटतं वक्रतुंड पारसनगरला हे जमलेलं नाही आणि अशा पद्धतीने मला वाटतं RG 11 हा संघ विजयी होतोय. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे वक्रतुंड पारसनगर या संघाचं सुद्धा अभिनंदन, अभिनंदन. मी आमंत्रित करतो वक्रतुंड पारसनगरच्या कर्णधाराला, त्यांनी आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे आणि आजचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी कोण ठरतो मी काही वेळातच सांगणार आहे, डिक्लेअर करणार आहे. त्यांनी सुद्धा ताबडतोब मंचावर यायचं आणि आपलं मेडल घेऊन जायचं आहे. हॅलो, RG 11 या संघाचा मॅन ऑफ the match ठरतो तो प्रतीक. त्याने 3 षटकार मारलेले आहेत आणि एकूण धावा केल्या त्या 24. त्यामुळे साहजिकच मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरतोय तो प्रतीक. त्याने आपल्या मंचावर यायचं आहे आणि आपलं मेडल घेऊन जायचं आहे. अतिशय चांगली फलंदाजी पाहायला मिळाली. 3 षटकार उत्तम असे षटकार पाहायला मिळाले. त्याच्याच 24 हा 49 धावसंख्या उभारण्यात यश आलं ते संघाला तो प्रतीकचा नाव. साहजिकच मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरतो तो प्रतीक.
अमोल कांगण्यासोबत फोटो काढलेले. अमोल कांगण्यासोबत फोटो काढलेले बघ.
बघितले.
तू कशी बघशील? हा, फोटो काढलेले आम्ही.
अजून काय?
काय आहे?
झाला.
ह्याने कधी बघ.
लाईव्ह लाव, काय करताय?
हे घे दादा. चल, ती जास्त होऊन जाते. सरळ पकड पण. हे बघ, हे बघ, हे बघ, हे. हे बघ, हे बघ, हे बघ, डॉन बघ.
म्हणतो.
मग आलं मोठा बादशाह आहे का?
असू दे. काहीच नाही आईला, काहीच नाही, घंटा दिसतोय.
पवन किनाच्या बरोबर खेळणार होता.
नाही.
आता खेळतोस का?
त्याच खेळतो.
खेळतोस का?
अजून खेळणार तो.
खेळणार.
हा हा फोटो तर ते मारायला.
त्याला आज आज हे करणार का?
तिकडं ते बघ, बघा तिकडं बघ, तिकडं बघा, गाडीकडे बघ, ते बघ.
होय.
हो हो हो
चल चल चल.
चल चल.
का?
चल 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 खरं.